यांच्या तर्फे शरद पवार सौरभ सिंह घुले अजय घुले तर्फे शरद पवार दोन हजार रुपयेच मान्य त्यांना देण्यात येत आहे या मैदान मधली एक आकर्षक कुस्ती दोन्ही सहा फूट उंचीचे पैलवान महाराष्ट्राला परिचित देशाला परिचित ही कुस्ती जवळजवळ वीस वेळा झालेली आहे आणि शंभर रुपयाच्या जोडीपासून महाट केसरीच्या स्पर्धेत तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा बालारफी शेख सोलापूर जिल्ह्यात खडकी गाव आदमबाई शेख त्यांचे वडील मोठे पैलवा गरिबीमुळं होरपळलेली माणसं समीर शेख आणि बालारफ्फी शेख नावं महाटात उदयास आली आणि त्या कुटुंबाची महाटानं किंमत केली ती समोर पंढरपूर तालुक्यात चिलाईवाडी गाव माऊली जमनाडेचं गंगावीर तालीम कोल्हापूर मार्तंड वेल्दर यांच्यातर्फे संजीव भाऊ ते तुम्हाला पाचशे रुपये दिले आहेत मी पोचले पैसा खुदा नाही आहे खुदा से भी कम नाही आहे मनगटाला मनगट भेडलेला आहे नजरेला नजर भेडलेली आहे आणि चौदंडी सुरू आहे बबनराव नाना नाना मी लांब का बसलोय तुम्हाला माहितीये का हे मला सोसत नाही आता म्हणून मी लांब बसलोय दोघांचे मिळून दोनशे पंचेचाळीस किलो वजन आहे त्यामुळं हलगीवाली सुद्धा लांब गेले आता आता राहिलेला माल सर्व शंभर किलो या पुढचा आहे त्यामुळं सावध बसा नाना हा सन्मान्य बन नाना बांदल सरपंच चिंचेच्या तालमीचे नामवंत मल्ला यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षी दिलेलं आहे आणि शबाकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे कुबेराच्या धनसंपत्ती माणसाला आशीर्वाद जगायला कामी येतो ना नाही मला ना ना आशीर्वाद दिलेला आहे मी आपला आभार आहे शबा दोघांनी एकमेकाला पाडलेला आहे अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटलेली आहे आणि ही कुस्ती वनाच्या वाडीला पुणे जिल्ह्यात घेतलेली आहे एक लाखाची कुस्ती पांडव नगर तर्फे ही कुस्ती आहे हो काय पांडव नगरच पापण्या मिटूच नका नाहीतर आनंदाला वंचित राहा पैलवान पैलवान पांडव नगर तर्फे शरद पवार पैलवानला कारण शरद पवार पैलवानला या वडाच्या वाडीला मैदान फार मोठं व्हावं त्यांची इच्छा आहे आणि म्हणून सकाळपासून ते गेली पंधरा दिवस झाले या गावची जी थोर माणसं आहेत त्यांच्या पाठीमाग कुस्त्या जोडवण्यासाठी आणि खट्ट कुस्त्या जोडवून देण्यासाठी त्यांनी फार मोठी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे आपल्या तालमीतला पैलवान महाराष्ट्रातले पैलवान मोजकी घेतले सर्व प्रसाद वाटण्याची जबाबदारी त्यांच्या हातात दिली म्हणून सर्व प्रसाद नाही तालमीतले मला घेतले शरद पवार पाहिला पांडवनगर तर्फे दोन हजार रुपये खांदे जेमिले टेकले शिवाय कुस्ती दिली जाणार नाही संदीप वांद्रे सर जाहीर करतात चंद्रकांत मोहोळला दीड हजार रुपये सुभाष पांडुरंग घुले यांच्या तर्फे सर्वांचं कौतुक करणार हे गाव बरोबर मानकरी आदरणीय अरुण जी आंबेकर यांच्या या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे माऊली जमदारे पैलवान कब्जा घेतलेला आहे शंभर गदा आहेत शंभर गदा शंभर गदेच्या पुढे रेकॉर्ड केले माऊली जमदाडे न कधी काळी या बालर पेशेकला सायकल नव्हती मैदानाला जायला आज माऊली बालर पेशेकर तीस लाखाची इनोव्हा गाडी आहे गरिबाच्या पोराला की याच्यापेक्षा काय आनंद असू शकतो पांडव नगर तर्फे मला कॉमेट्रीसाठी एक हजार आणि कदा आणि संदीप वांद्रेंना एक हजार रुपये ओफ टाळे टाळे टाळ्या ओ बजरंगबलीचा जयघोष द्या की आपण कोरोनात वाचलोय सर्वजण सर्वांना विनंती बजरंग आवाज येतोय का वरती सर्वांनी हात वर करा बोला बजरंग आवाज आला नाही हो आवाज आला पाहिजे देवानं आपल्याला जीप दिले नाक दिले श्वास घेण्यासाठी कान दिले ऐकण्यासाठी हे इंद्रिय ज्याला नाही त्यालाच माहिती आहे बोला की जरा बोला आपण मुक्क नाही बोला बजरंग की छत्रपती शिवाजी महाराज की मैदान तापलंय बाबा अबाने का, एक नामवंत पैलवान पैलवान बाळासाहेब आंधळे यांच्यातर्फे एक हजार रुपये उद्योजक नवनाथ शेठ लोखंडे यांच्यातर्फे एक हजार रुपये कोंढरीचे ग्रामपंचायत सदस्य सन्मान सुभाष गुले पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपये याला दान म्हणतात संदीप लक्ष्मीमान सेठ बांदल सरपंच यांच्यातर्फे एक हजार रुपये हे संदीप सर एटीएम तापले आता सर्व पाहुणे आम्ही आम्ही पाहुणे जाय देणारा न देत जावे घेणारा घेत जावे गंगावेस तालमीने फार मोठा पराक्रम केलेला ज्या गंगावीर तालमीमध्ये मध्ये स्वर्गीय हरिचंद्र बिराजर मामा ज्ञान म्हणलं ज्ञानोबा भक्ती म्हणलं तर नामदेव वैरागी म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर हरिचंद्र बिराजर मामा ओ हो गदा गदा सुंदर कुस्ती मध्ये महाटपचा खले बालरपी शेख विजे तारक प्रो डती बालरपी शेख विजे